सर्व श्रमिक कष्टकरी एकजुटीचा, सर्व पथारी हातगाडी टपरी एकजुटीचा. लढेंगे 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 भाई लढेंगे, अरे लढेंगे भाई लढेंगे. सर्व श्रमिक कष्टकरी एकजुटीचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, महात्मा फुले यांचा, माता रमाईचा, माता जिजाऊचा, माता अहिल्याचा, माता सावित्रीचा. हम सब हम सब. आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं अरे लढेंगे भाई लढेंगे, अरे लढेंगे भाई लढेंगे, अरे लढना है भाई लढना है, अरे लढे है, लढे है हम सब. सर्व श्रमिक कष्टकरी एकजुटीचा, सर्व पथारी हातगाडी टपरी धारक एकजुटीचा, कुठलाही गैरमार्ग न करता रस्त्यावर विक्री करणाऱ्या फेरीवाल्यांचा, दादागिरी न करता प्रामाणिकपणे व्यवसाय करणाऱ्या फेरीवाल्यांचा, लूटमार न करता प्रामाणिक व्यवसाय करणाऱ्या फेरीवाल्यांचा.
मध्ये तुम्ही गेला होता, आज न्याय मिळालाय कामगारांना, काय एकंदरीत भावना आहे?
की भारतीय संविधानाचं एकोणीसावं कलम आहे, त्या कलमामध्ये स्वयंरोजगाराचा अधिकार आहे. त्या अधिकारामध्ये सबंध देशभरामध्ये सहा कोटी आणि महाराष्ट्रामध्ये बहुसंख्येने पथारी हातगाडी टपरीच्या माध्यमातून कुठलाही गैरमार्ग न करता, गुन्हेगारी, चोरी, दरोडे न करता संविधानाच्या अधिकारातून स्वयंरोजगार करून आपल्यासह आपल्या कुटुंबियाचा उदरनिर्वाह करणारे लाखो कोटीच्या संख्येने हे पथविक्रेते आहेत. त्यांच्यामध्ये सप्टेंबर दोन हजार तेरामध्ये भारतीय सर्वोच्च न्यायालयाने एक मोठा निर्णय दिला आणि त्यानंतर आजचा हा निर्णय. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये तीस हजार विक्रेते आहेत. तीस हजार विक्रेत्यापैकी एकोणीस हजार सातशे ब्याण्णव लोकांचं सर्वेक्षण राहिलं, अकरा हजार लोकांचं सर्वेक्षण बाकी आहे आणि त्यामध्ये बोगस विक्रेते घुसवण्यात आलेले आहे. आमच्या खऱ्या आणि प्रामाणिक विक्रेत्यावर अन्याय होतो आहे. या गोष्टीसह त्यांच्यावरती ज्यांना प्रमाणपत्र मिळालेलं आहे, काही लोकांना दोन हजार पंधरामध्ये मिळाले, काही लोकांना सतरामध्ये मिळालं, या विक्रेत्यावरती सुद्धा कारवाई करत असताना महानगरपालिकेचे नालायक अधिकारी असे म्हणायचं की तुला प्रमाणपत्र आणि ओळखपत्र दिलंय म्हणजे तुला काय सातबारा दिला काय रे, अशा प्रकारची हीन वागणूक देऊन पोलीस प्रशासन आणि एम एस एफचा गैरवापर करून दंडुकेशाही पद्धतीने आमच्या विक्रेत्यांना दडपशाही करून गाडीमध्ये टाकून दादागिरी करायचे, मारहाण करायचे. याच्यावरती आम्ही भारताचं सर्वोच्च न्यायालय, माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागितली आणि त्यानंतर महानगरपालिकेला गेल्या वर्षी त्यांनी असं विचारणा केली होती की तुम्ही हॉकर झोन किती बनवलेला आहे, तर तेव्हापासून एक वर्ष माननीय सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा झुलवलं महापालिकेने. त्यांच्या लक्षात आलं, माननीय मी न्यायमूर्तीचं खरोखर आम्ही आभार मानतो की देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य विक्रेत्यांना तुम्ही न्याय दिलेला आहे. हा निर्णय म्हणजे आमच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेपुरता मर्यादित नसून महाराष्ट्रातल्या अनेक महापालिकांमध्ये त्या सर्वसामान्य आणि देशातल्या सर्व विक्रेत्यांना तो लागू होऊ शकतो. हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यांचं ओळखपत्र, त्यांना हॉकर झोन आणि त्यांना स्वयंरोजगार करण्याचा आणि त्यांच्या व्यवसायाला संरक्षण म्हणजे प्रोटेक्शन ऑफ लाईव्हलीहूड हा त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे. माननीय न्याय दोन्ही न्यायमूर्तीचं आणि या सिस्टीममध्ये सर्वच पदाधिकारी ज्यांनी सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालयामध्ये लढणं सोपं नाही, पण माझ्या माता भगिनीने शंभर दोनशे करून जो लढा उभा केला आणि तिथं आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आणि पुढं भविष्यामध्ये जोपर्यंत सर्वांना हॉकर झोन मिळणार नाही तोपर्यंत आमची लढाई यशस्वी राहील.
आज त्यांच्या
टपरी पथारी व्यावसायिक, त्याचबरोबर हातगाडीवाले, फेरीवाले यांच्या या व्यवसायांच्यावर ज्या पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्था असेल, राज्य सरकार असेल, केंद्र सरकारच्या पण यंत्रणा असतील, ज्या पद्धतीनं बेकायदेशीरपणे कारवाई करत होते, त्याचबरोबर दोन हजार नऊमध्ये पथारी व्यावसायिकांच्या सुरक्षेसाठी कायदा झालेला असताना सुद्धा आजपर्यंत त्याची अंमलबजावणी कुठल्याही महानगरपालिकेने या ठिकाणी केली नाही. पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही स्वतःला स्मार्ट समजून घेते किंवा स्मार्ट सिटी नावाचा रोग या महापालिकेत झालेला आहे आणि स्मार्ट सिटी नावाच्या नावाखाली इथल्या रस्त्यावर का रस्त्यावर व्यवसाय करणाऱ्या पथारी व्यावसायिकांच्यावर अतिशय अमानुष पद्धतीनं, क्रूर पद्धतीनं, अमानवीय पद्धतीनं कारवाई या महापालिकेतले अधिकारी करत होते. आणि याच्या विरोधामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून काशीनाथ नखाते असतील, महा त्यांचा महा महाराष्ट्र फेरीवाला क्रांती महासंघ असेल, त्याचबरोबर नॅशनल हॉकर्स फेडरेशन ही जी केंद्रीय कार्यकार केंद्रीय संघटना आहे त्यांच्या नेतृत्वाखाली काशीनाथ नखाते या शहरामध्ये पथारी व्यावसायिकांचं नेतृत्व करतात. त्या एका बाजूला आंदोलनाचा मार्ग स्वीकारत असताना किंवा महानगरपालिकेला त्यांच्यावर होणाऱ्या विक्रेत्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाच्याबद्दल दा जाब विचारत असतानाच त्याच वेळा न्यायालयीन लढाई सुद्धा काशीनाथ नखाते यांनी यशस्वीपणे केलेली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये हा जो काल या सगळ्या कारवाईवर स्थगिती मिळवण्याचा जो जो निर्णय मिळाला आहे त्यामुळं पिंपरी चिंचवड महानगरपालिकाच नव्हे तर देशभरामधल्या कोट्यावधी टपरी पथारी व्यावसायिकांना न्याय मिळणार आहे. त्याच्यामुळं हा इतिहा हा ऐतिहासिक निर्णय आहे आणि त्याबद्दल काशीनाथ नखाते आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं इथं या ठिकाणी मी मनपूर्वक अभिनंदन करतो. माझी विनंती आहे महानगरपालिकेला, आता तुम्ही आज मी वर्तमानपत्रामध्ये वाचलं, त्यांनी असं सांगितलं की आम्ही आधी निकालाची प्रत वाचू आणि मग कारवाई आम्ही काय निर्णय घेतो घेऊ. तर एवढे मूर्ख I S अधिकारी असतील असं मला वाटत नाही. त्यांना हा निकाल माहिती आहे आणि ते त्या पद्धतीनं त्या पद्धतीनं त्यांनी, मी काल तुम्हाला मुद्दा म्हणून सांगतो, हा निकाल त्यांना माहिती होता म्हणून काल पिंपळे सौदागरमधल्या एका विभागामध्ये पथारी व्यावसायिकांच्यावर ज्या ठिकाणी एक गार्डन आहे ते गार्डन माझ्या माहितीप्रमाणे आयुक्तांच्या नातेवाईकाला कॉन्ट्रॅक्ट देऊन दिले गेलेलं आहे आणि त्या त्या गार्डनचं सुशोभीकरण त्या ठिकाणी धोक्यात येते असं समजून त्यांनी त्या ठिकाणी परवानाधारक ज्यांच्याकडे लायसन्स आहेत, ज्यांच्याकडे ज्यांनी फी भरल्याचे पैसे पैशाची पावती आहेत त्यांना सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी काल जबरदस्तीनं हाकलून लावलेलं आहे. त्यांची दुसरी जागा त्यांनी दिली, परंतु आज त्या ठिकाणी गेल्या दहा बारा वर्षापासून जे व्यवसाय करत होते त्यांच्यावर अन्याय त्यांनी केलेला आहे. याचा अर्थ हे इथले जे शेखर सिंह नावाचे जे आयुक्त आहेत ते सुद्धा या सगळ्या षडयंत्रामध्ये सहभागी आहेत. मानवतावादी दृष्टिकोन जो असावा लागतो प्रशासनाला तो या ठिकाणी त्यांनी कधी दाखवला नाही. त्याचबरोबर आता परवा ग प्रभागामध्ये आंदोलन झालं, त्या ग प्रभागाच्या तिथले कोण किशोर ननवरे नावाचे अधिकारी आहेत ते तर इतक्या अमानुष पद्धतीनं आणि जनावरासारख्या कारवाई, हा हा बरमोड्यावर फिरतो आणि कारवाई करतो, अशा पद्धतीनं कारवाई त्यांनी केली. तिथेही त्यांना आम्हाला शेवटी बोलावं लागलं. शेवटी आम्हाला मानवतेचा विचार करून किंवा संविधानाचा अधिकाराचं रक्षण करायचं म्हणून आम्हाला त्या संदर्भामध्ये बोलावं लागलं. आणि त्यावेळेला त्या अशा पद्धतीचे जे अधिकारी आहेत, मी या ठिकाणी आयुक्तांना विनंती करतो या निमित्तानं की असे जे अधिकारी असतील जे कायदा तोडून, जे सुप्रीम कोर्टाचा आदेश तोडून त्या ठिकाणी जर मनमानी पद्धतीने कारवाई करणार असतील तर अशा अधिकाऱ्यांना त्यांच्या पदावर ठेवण्याचं काम आयुक्तांनी करू नये, अन्यथा आयुक्तांच्या विरोधामध्ये सुद्धा आंदोलन करावं लागेल. हे या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे. पुन्हा एकदा मी या ठिकाणी काशीनाथ नखाते, महाराष्ट्र फेरीवाला क्रांती महासंघ, नॅशनल फेडरे नॅशनल हॉकर्स फेडरेशन यांचं आणि त्यांच्या सर्व सभासदांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. या शहराला एक नवीन दिशा देणारा निर्णय या ठिकाणी मिळालेला आहे आणि ही लढाई आहे, ही ऐतिहासिक लढाई यशस्वी करण्यामध्ये काशीनाथ नखाते यांनी जे योगदान दिलेलं आहे त्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. इथल्या टपरी पथारी व्यावसायिकांचं, इथल्या सर्व त्यांची जी समिती आहे महानगरपालिकेवर निवडून आलेली, त्या समितीचंही या ठिकाणी मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
अरे.